तर तुम्हाला उतार किती आला?
उतार बारा झाला.
सरासरी तुम्हाला बाराचा उतार आला.
सरासरी एकरी बाराचा उतार आला.
बरं, आजूबाजूच्या शेतकऱ्याला उतार किती आला?
त्याला सात आठ झाला.
मी मुकुंद बरकुले, हनविका कंपनी प्रतिनिधी, सेलू. आज आपण कपाशीच्या शेतावर आलेलो आहोत. यांना आपण सरकारचा एक एक टाकीचा डेमो दिलता, चार तारखेला डेमो दिलता, आज सतरा तारीख आहे. तर यांना आपण सरकारचा रिझल्ट कसा आला ते विचारू. भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा,
अनुरुद्ध दत्तराव मोगल,
गाव.
गाव कुंडी.
सरकार फवारल्याच्या अगोदर तुमच्या कापसाची परिस्थिती काय होती?
परिस्थिती कोकडा होता, तुडतुडे होती,
पुन्हा मावा.
माव होता.
बरं, कापूस कापसाची वाढ कशी होती?
वाडा ते इथे वर समजा आपला हा एक एक फूट भर होता.
समजा एक फुटभर कापूस होता, आता तेरा दिवस झाले फवारून, तेरा दिवसानंतर जवळपास गुडघ्याला कापूस लागायला.
हा हा गुडघ्याला
तर कापसावर तुम्हाला काही दिसतं का आता सध्या?
सध्या काहीच नाही, किती कापूस आहे.
आज तेरा दिवसानंतर बी कापूस एकदम फ्रेश आहे, वाढ चांगली झालेली आहे आणि कोकडा पण नाही याच्यावर.
हा
तर शेतकरी बंधूंनो, या हे आपले एका टाकीचा डेमोवर यांनी एक लिटर औषध आणलं आणि यांच्याकडे सात एकर कापूस आहे, सात एकरवर यांनी फवारणी करून घेतलेली आहे.
हा एक लिटर.
तर या यांनी आपले गेल्या वर्षी पण बरेच प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर गेल्या वर्षी तुमच्याकडे कापूस किती होता
कापूस आपला सात एकर होता.
आणि तुम्ही फवारण्या किती केल्या?
फवारणी तयार केले
बरं, चारही फवारण्यामध्ये हनविकाचे हनविकाचेच प्रोडक्ट वापरले ना, तर तुम्हाला उतार किती आला?
आणि कधी वापरले प्लॉट. हा आणि किती उतार बारा झाला.
सरासरी तुम्हाला बाराचा उतार आला.
सरासरी एकरी बाराचा उतार आला.
बरं, आजूबाजूच्या शेतकऱ्याला उतार किती आला
त्याला सात आठ झाला.
आणि फवारण्या किती झाल्या त्याच्या?
फवारणी त्याचे सात झाले.
बरं बरं. तर आपल्या औषधामुळे यांना फक्त चार फवारण्यामध्ये बारा क्विंटलचा आवरेज आलेलं आहे. तर सरकार सर्व शेतकऱ्यांनी फवारत का नाही फवारत?
फवारा चांगला औषध आहे, रिझल्ट
दुसऱ्या औषधापेक्षा रिझल्ट तुम्हाला चांगले वाटले ना?
हा नंबर एक वाटला रिझल्ट त्याचा.
धन्यवाद.